प्रश्न नोंद सापडली का विशेष मनोजे पाटील आंतरवाली सराठी मध्ये नोंद सापडली का तुमच्या गावामध्ये नोंदी सापडली का थोडं नाही कुणाच्यात नाही सापडल्या तुमची नाही नाही मय सापडून मायाबा लेकरांच्या सापडलं हेच मला मला सापडून नाही सापडत नाही सापड नाही सापडत नाही मये नाही साष्ट पिंपळगावचे नाही बांबेरीचे नाही आंतरवालीची नाही बऱ्याच जणांच्या सापडण्याचं आमचं धोरण कुठे टिकिता लोकांच्या सापडणे आणखी असून गवराय तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंका अहवाल नाही म्हणून तिथं एकसष्ट गावा सापडल्या नाही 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 माझ्या खरच खरंच नाही माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही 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 कोणासाठी नाही आम्हाला नाही मिळालं तरी हरकत नाही माझ्या गोरगरीब मराठा समाजाला मिळावं आपलं एवढं सोडून आता मला नाही मिळालं त्या मुलाला कोणून मिळ त्याला त्याच त्याला त्याचं कळा नाही मलाच नाही मिळत त्याचं कोण काय आपला मुद्दाच नाहीये आपल्याला आवश्यकता पण नाही समाजाला मिळाली आपण याच्या समाधानीत मनापासून सांगतो समाजाला मिळावं धन्यवाद उद्या हा उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत मुंबईकर सगळे मुंबईकर म्हणून येणार आहेत काय असतं सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशीर्वादी राहणं हे योग्य नाहीये मिळतील मला काही आवश्यकता नाहीये मिळाली तर घेणारच मी कसं वाटणार आहे का पण नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं याच्या समाधानी पूर्ण समाधानी